मंडळी, घरामध्ये काही कार्यक्रम असतील, बर्थडे पार्टी असू देत किंवा छोट्या मोठ्या पार्टींसाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे हे कपकेक आपण घरीच बनवू शकतो. हे कपकेक बनवण्यासाठी आपल्याला मोल्डची गरज नाहीये, ओव्हन नकोय की महागडं साहित्यसुद्धा नकोय. घरच्या साहित्यामध्ये अगदी सहज आणि सोप्या पद्धतीत आपण हे कपकेक बनवून घेणार आहोत. केव्हाही केक खायचा विचार मनात आला तर साध्या चहाच्या कपमध्ये तुम्ही हे कपकेक अगदी सहज बनवू शकता. सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी दूध घेऊयात. इथे तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. दूध मी गरम करून थंड झालेलं दूध वापरते. ह्यामध्ये आपल्याला एक चमचा लिंबाचा रस ॲड करायचा आहे. लिंबाच्या रसाऐवजी व्हिनेगरसुद्धा वापरू शकता. लिंबाचा रस दुधामध्ये मिक्स करूयात. इथे आपण इन्स्टंट ताक बनवतोय किंवा तुम्ही दूध आणि लिंबाच्या रसाऐवजी अर्धी वाटी दहीसुद्धा वापरू शकता. आपण हे दोन मिनिटे असंच ठेवूयात. तर हे बघा, दोन मिनिटातच दूध फुटलंय. इन्स्टंट ताक किंवा दही आपण घरीच बनवून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साधा जाड रवा घ्यायचा आहे. जो रवा आपण उपमा किंवा शिरा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा घेतलाय. बारीक रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता हा दुधामध्ये छान मिक्स करूयात. रवा आपल्याला साधारण पंधरा मिनिटे भिजवून घ्यायचा आहे. ह्यावरती झाकण ठेवून रवा आपण छान भिजवून घेऊयात. रवा भिजेपर्यंत आपण कप सेट करून घेणार आहोत. इथे मी साधे कागदाचे कप घेतलेत. ज्या कपमधून आपण चहा पितो तेच कप आहेत. तुम्ही याऐवजी स्टीलची वाटी, केक टीन किंवा डब्यामध्ये सुद्धा हे केक बनवू शकता. ह्यांना मी तेलाने ग्रीस करून घेतलंय. ह्यामुळे अगदी सहज केक कपमधून बाहेर येतील. कढईसुद्धा आपण पाच मिनिटं प्रीहीट करून घेणार आहोत. कढईमध्ये स्टँड ठेवून झाकण लावून आपण ही कढई प्रीहीट करून घेऊयात. आता रवा भिजत ठेवून पंधरा मिनिटं झाली आहेत. रवा छान भिजला गेलाय. आता हा रवा आपल्याला मिक्सर जारमध्ये घेऊन ह्याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. भिजलेला रवा आपण मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर केला. ह्यामध्ये अर्धी वाटी साखर घेऊयात. ज्या वाटीने रवा आणि दूध घेतलं त्याच सेम वाटीने अर्धी वाटी साखर घेतली. पाव वाटी एवढं तेल घ्यायचं आहे. तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. आणि पाव वाटी एवढं दूध घेऊयात. आता याची छान बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही बघा, मी रव्याची छान अशी बारीक प्युरी बनवून घेतली आहे. याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम परफेक्ट आहे आणि खूप छान बारीक वाटलं गेलंय. आता हे मिश्रण आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात.
संपूर्ण मिश्रण आपण भांड्यात ट्रान्सफर करून घेतलं. आता यामध्ये मी एक चमचा व्हॅनिला इसेन्स ॲड करते. ह्याऐवजी तुम्ही पायनॅपल फ्लेवर, वेलची पावडर किंवा तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल तो फ्लेवर तुम्ही ॲड करू शकता. दोन चमचे मी चोको चिप्स ॲड करते. ह्यामुळे cake खाताना हे चोको चिप्स मध्ये मध्ये चॉकलेटचा फ्लेवर देतात. ह्याऐवजी टुटी फ्रुटी असेल तर ती सुद्धा वापरू शकता. सगळं छान एकजीव करून घेऊयात. सगळं मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पाव चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे आणि तीन चिमूट एवढा खायचा सोडा ॲड करूयात. आता हे बॅटरमध्ये मिक्स करूयात आणि हे बॅटर आपल्याला दोन मिनिटे चांगलं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे केकला छान जाळी पडेल आणि cake खूप छान मऊसूद होईल. तर बॅटर आपलं रेडी आहे. आपण हे कपमध्ये भरूयात. प्रत्येक कपमध्ये आपल्याला हे बॅटर पाऊण कप एवढंच भरून घ्यायचं आहे. वरती पाव कप रिकामा सोडायचा, कारण cake फुलून येईल आणि बॅटर प्लेटमध्ये ओतू जाईल, म्हणून पाऊण कप एवढाच कप भरून घ्यायचा. सगळे कप भरून झाल्यावर यावर थोडे थोडे चोको चिप्स पसरवून घ्यायचे. जर टुटी फ्रुटी वापरणार असाल तर ती सुद्धा ह्यावर पसरवू शकता किंवा ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता. आता ही प्लेट आपण बेक करायला ठेवूयात. प्रीहीट केलेल्या कढईमध्ये हे कपकेक बेक करायला ठेवूयात. आता झाकण ठेवून तीस मिनिटे आपण हे बेक करून घेऊयात. तर कपकेक बेक करायला ठेवून तीस मिनिटं झाली आहेत. आपण हे cake चेक करूयात. खूप छान टम्म फुललेत. सुरी क्लीन निघाली आहे म्हणजे कपकेक छान बेक झालेत. आपण हे बाहेर काढून थंड करून घेऊयात. मला cake बेक करायला तीस मिनिटं लागली आहेत. तुम्हाला पाच मिनिटे कमी जास्त लागू शकतात. तर cake मी पूर्णपणे थंड करून घेतलेत. मी तुम्हाला एक cake डिमोल्ड करून दाखवते. कपला तेल लावल्यामुळे अगदी सहज हे कपपासून वेगळे होतात. कप कैचीने कापायची सुद्धा गरज लागत नाही. अगदी सहज हे कपमधून बाहेर येतात. cake आपण सुरीने कापूयात. हा बघा किती छान जाळीदार झालाय तो. अगदी छान कापसासारखा मऊसूद झालाय. सांगितलेलं प्रमाण आणि पद्धत वापरला तर कोणताही cake असा जाळीदार आणि परफेक्ट बनेलच. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.